रेल्वेचं जे काम आहे ते आपण बघत आहोत आणि या सगळ्या कामामध्ये सध्या इथं इलेक्ट्रिक पोल जे बसणार आहे, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकचं काम मित्रांनो सोबतच सुरू आहे आणि जे सी बीच्या सहाय्याने हे काम चालू आहे. महानचे भाऊ आहेत, महानकडं माझं गाव आहे तिकडं धाकली किनखेड आहे ना, महानला आणि पिंजर आम्हाला अकराच किलोमीटर आहे, तुम्हाला पण तेवढंच आहे, तिकडेच आपले ठेकेदार आहे. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण हरसूल स्टेशनवरती मित्रांनो आहो आणि या हरसूल स्टेशनवरती सगळं आता आपल्याला पाहतो आपण की इलेक्ट्रिकचं काम झालं सुरू झालेलं आहे आणि आपले भाऊ पण आहेत सध्या या ठिकाणी माती वगैरे ते काढण्याचं काम, कारण गड्डा छोटा असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण काही काम मशिनरी होत नाही, काही माणसं पण लागतात. कुठले आपण?
महान.
महान महानचे. मी पण धाकली किनखेड जातो, आपण एकाच परिसरातले आहोत. किती दिवस झाले कामाला येऊन इथं?
झाला दहा दिवस.
दहा दिवस कामाला झाले. आणि मित्रांनो या साईडला एका साईडला इलेक्ट्रिकचं काम आपल्याला सुरू आहे आणि रेल्वेच्या पटऱ्या ज्या आहेत तर आपल्याला रेल्वेच्या पटऱ्या या हरसूल या ठिकाणी मित्रांनो आलेल्या आहेत. म्हणजे हरसूलचं ज्यावेळेस आपण बघू की हरसूलचं स्टेशन बनल्यानंतर जे आहे तर या भागातील म्हणजे गांधीनगर असेल, मोक असेल आणि इथूनच साखरा तीन किलोमीटर हाकेच्या अंतरावरती आहे, हरसूल असेल, त्यानंतर मानोरा तालुक्यातील धानोरा गाव असेल, गादेगाव असेल, तर या सगळ्या लोकांना मित्रांनो अपडाऊन करण्यासाठी हा जो आहे हे पण स्टेशन एक बेटर पर्याय आहे. आणि नेक्स्ट त्यांना पर्याय असू असणार आहे दिग्रस. आणि आपल्याला मित्रांनो या परिस्थितीमध्ये जो सगळ्यात या ठिकाणचा मोठा पूल आहे तो आपल्याला इथून दिसत पण आहे, तर आपले कॅमेरामॅन झूम करून दाखवतात आपल्याला. तर तो पूल मित्रांनो अरुणावती नदीवरचा आहे, तिथला पण व्हिडिओ आता लेटेस्ट परिस्थितीमध्ये आपण एक टाकणार आहोत. सध्या आपल्या wardha Yavatmal Nanded या रेल्वेच्या कामाची मित्रांनो सिच्युएशन आपल्याला ही असलेली दिसते. आणि मग ही आता दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरमध्ये आता पाहतो आपण इलेक्ट्रिकचं पण काम सोबत स्लीपर वगैरे आलेले आहेत, हे सगळं काम आपल्याला एकत्रित चालू असलेलं दिसतं. खंडारे सर, काय वाटतं कामाची सिच्युएशन?
नक्कीच आज आम्ही या नवीन जागेवर आलेलो आहोत. या नवीन जागेवर विद्युत पुरवठा जो रेल्वेमध्ये अखंड राहतो त्याला खंड पडत नाही अशी काम आलेले आहेत. महानचे जे ठेकेदार आहे त्यांनी आज आत्ता सांगितलेलं आहे की लवकरात लवकर काम पूर्ण होईल. सोबत स्लीपर, रेल्वे रूळ अशी कामाची प्रगती चालू आहे आणि लवकरच आपल्याला पहिले तिकीट हे घेण्याचा मान मिळेल. धन्यवाद.
तर मित्रांनो भेटूया पुढील त्या पुलापाशी पण आपला एक व्हिडिओ आता येणार आहे. धन्यवाद.